सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील मागील काही दिवसामध्ये एस टी स्थानकावर प्रवाशांचे दागिने व पैसे चोरीचे गुन्हे घडले होते. सदर गुन्ह्याची उकल करण्यासाठी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा श्री सुरेश निंबाळकर यांनी त्यांच्या आधिपत्याखाली अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून जिल्ह्यातील महत्त्वाच्या बस स्थानकावर लक्ष केंद्रित करून एस टी बस स्टँडवरील चोरीचे गुन्हे उघडकीस करण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक रेकॉर्डवरील पाहिजे त्या आरोपींचा शोध घेण्याच्या कामी कुर्डवाडी तालुका माढा येथे हजर झाले असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने यांच्या पथकातील police head constable Abasaheb Munde यांना गोपनीय माहिती मिळाली की सोनारी तालुका पंडार परांडा जिल्हा उस्मानाबाद येथे राहणारी व वेगवेगळ्या तालुक्यात जाऊन गर्दीचा फायदा घेणारी टोळी या परिसरात वावरत असून ती सध्या कुर्डवाडी बस स्थानकावर प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्यासाठी वावरत असल्याची खात्री झाली. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुने व त्यांचे पथक कुर्डवाडी बस स्थानकावर जाऊन बातमीप्रमाणे तेथे वावरत असलेल्या महिलेस पथकातील महिला कर्मचारी मोहिनी भोगे यांनी तिला ताब्यात घेतल्यानंतर तीस नाव पत्ता विचारले असता तिने उडवाउडवीची उत्तरे दिली. तीस सदर ठिकाणी हजर राहण्याबाबत विचारपूस करता उडवाउडवीची उत्तरे दिली लागल्याने संशय बळावला. यावरून तिच्यावर अधिक संशय बळावल्याने तसा विश्वासात घेऊन विचारपूस करता तिने सांगितले की सदर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी करण्याकरता आल्याचे सांगितले. यावरून तिच्याकडे सोलापूर जिल्ह्यातील एस टी स्थानकावर घडलेल्या गुन्ह्याचा तप अनुषंगाने तपास करता तिने चालू वर्षात कुर्डवाडी बसस्थानकावर दोन वेळा व अकलूज बसस्थानक येथे एक वेळा गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांचे दागिने व पाकिटे चोरी केल्याचे कबूल केले. तिच्याकडे अधिक तपास करता कुर्डवाडी पोलीस ठाणेतील गुन्हा व कुर्डवाडी पोलीस ठाणे गुर नंबर एकोणऐंशी दोन हजार चोवीस, कुर्डवाडी पोलीस ठाणे गुर नंबर अठ्ठ्याऐंशी दोन हजार चोवीस, अकलूज पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस, भादवी क तीनशे एकोणऐंशी प्रमाणे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून एकूण चाळीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण एक लाख ऐंशी हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी व माननीय पोलीस अप्पर पोलीस अधीक्षक श्री pritam yavalkar यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नागनाथ खुने, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक माननीय इसाक मुजा मुजावर, सौफो सहाय्यक पोलीस फौजदार नारायण गोलेकर, नीलकंठ जाधवर, पोलीस हवालदार आबासाहेब मुंडे, पोलीस हवालदार धनाजी गाडे, महिला पोलीस हवालदार मोहिनी भोगे, police constable Sagar Dhere Patil Dhore Patil, police constable Akshay Dongre, Chapona Sameer Shaikh यांनी बजावली आहे. अशाच महत्त्वाच्या व बातम्या व तालुक्यातील जिल्ह्यातील मिळवण्यासाठी आपण ए टी एन मराठीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व मिळवत राहा ताज्या अपडेट.